शेवगाव येथून कामावरून घरी परत जात असताना दहिगावने येथील युवकास पंधरा जणांनी रस्त्यात अडवून हॉकी स्टिक, लोखंडी रॉड आणि पाईपनं मारहाण केली आहे. ही घटना हिंगणगाव फाटा येथे बुधवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास घडली. याबाबत महेश भगवान जाधव यांच्या फिर्यादीवरून पंधरा अनोळखी इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जाधव हा कामकाज संपवून पाचच्या सुमारास दुचाकीवरून दहिगावनेकडे निघाला होता. जोहरापूर ते देवटाकळी रस्त्यावर हिंगणगाव फाटा येथे मागून आलेल्या तीन चारचाकी वाहनांपैकी एक वाहन दुचाकीस आडवं लावून त्याला थांबवलं. वेगवेगळ्या कारमधून पंधरा इसम खाली उतरले. काहीही न बोलता त्यांनी मारहाण सुरू केली. यानंतर सर्वजण नेवाशाकडे निघून गेले. जखमी अवस्थेमध्ये नागरिक आणि नातेवाईकांनी त्याला शेवगावच्या खासगी रुग्णालयामध्ये दाखल केलंय. माजी आमदार निलेश लंके आणि माजी आमदार चंद्रशेखर घुले यांनी गुरुवारी जाधवच्या प्रकृतीची चौकशी केली आहे आणि विचारपूस केली. याप्रसंगी माजी आमदार निलेश लंके यांनी अधिक सांगितलं.
महेश धनगर नावाचा आमचा एक सहकारी मित्र आहे, त्यांच्यावर काल एक प्राणघातक हल्ला झालेला आहे. म्हणजे ज्या माणसाचं कोणाशी कधी वैर नाही, कुठल्या गोष्टीचा कधी संबंध येत नाही, अशा जर सहकार्य त्या ठिकाणी इतका हल्ला जर होत असेल, म्हणजे त्याची बॉडी एकदम स्ट्रॉंग असल्यामुळे ठीक आहे. एखादा जर दुबळा माणूस असला तर निश्चित त्याला जीव गमवावा लागला असता. मी आता पोलीस प्रशासनाशी बोललो, एम एल सी करून सुद्धा पोलीस प्रशासनाचे कोणी कर्मचारी पोलीसचे लोक त्या ठिकाणी त्यांचा जबाब नोंदवायला आलेले नाही. आता डी वाय एस पी आणि पी आय साहेबांशी बोललो, ते थोड्याच वेळात या ठिकाणी येऊन त्याचा जबाब घेणार आहे. पण आमचं आपल्याद्वारे पोलीस प्रशासनाला हेच सांगणं आहे की जे कोणी आरोपी असतील त्यांचा शोध घेतला पाहिजे आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे.
हा हल्ला राजकीय आहे का म्हणजे कोणी हल्ला केला असेल तर काही आपल्याला काय वाटतं?
नाही, अजून राजकीय आहे की व्यक्तिगत काही वेगळ्या स्वरूपाचे काही घटना आहेत या अजून आम्हाला अद्यापर्यंत माहिती नाही.
पण जिल्ह्यातील विरोधकांनी मोठ्या प्रमाणात हल्ले केले आहेत तुमच्या कार्यकर्त्यावर, यावर काय प्रतिक्रिया आहे आपली?
बऱ्याच ठिकाणी चालू आहे आता हे चार सात दिवस. आता कसं असतं तर त्यांना पराभव दिसायला लागलेला आहे ना, समोरच्या उमेदवाराला पराभव दिसलेला आहे, त्यामुळे आता काहीतरी शेवट या गोष्टी होतच राहणार आहेत.
Okay, thank you.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहडराय, शेवगाव.